लोकशाहीतला उत्सवाचा दिवस आहे आणि महाराष्ट्राचा देखील हा उत्सवाचा दिवस आहे महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे

उज्ज्वल भवितव्याकडे आणि देशाला आर्थिक महासत्तेकडे वगैरे येऊन जाणारा उत्सव आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे कारण मतदान हे आपलं भविष्य कर्तव्य आहे आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवाला साबल झालं पाहिजे या राज्यातला मतदानाचा कसा जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध कर आणि अशा प्रकारची विनंती पाच वर्षाचा कारभार हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलाय दोन हजार एकोणीसला ला मतदान झालं आणि त्यावेळेस ते काही महाराष्ट्रातल्या अपेक्षेच्या विरुद्ध सरकार चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं की जनता दोन हजार एकोणीसच ही घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे आणि या राज्याचा केलेला विकास या राज्यामध्ये केलेल्या कल्याणकारी या योजना ज्या आहेत आणि हा लोकांना आहे મુખ્યમંત્રી મારી લાડકી બિન ડિટેલ મંતુ યોજના શિક્ષણ કામકાર લડક્યા જેષ્ટી સમાધાન ગુજરાત વર્ષ खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये जी बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्रा महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे मी स्वतः समाधानी आहे अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिले आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातील जनता भरभरून बर कामाला मतदान करते विकासाला मतदान करते आणि म्हणून मतदानाचा टक्का मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे लोकशाहीला मजबूत करणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन मी त्यांनी केलं पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं बहुमताचं डम्पिंग मेजॉरिटीचं असेल म्हणून आम्ही विकासाला प्राधान्य दिलं कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं अडीच वर्षाचं कार्यकाळ या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे आज बहुत ही लोकशाही का एक पवित्र दिन है ये उत्सव है ये लोकशाही को समृद्ध और मजबूत करने वाला उत्सव है इसमें सभी ने मिलकर इस उत्सव में सहभागी होना चाहिए सभी ने वोट करना चाहिए तो महाराष्ट्र को शक्तिशाली बनाएगा देश की अर्थव्यवस्था को मजबूत बनाएगा इसलिए आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है ये मतदान सभी लोग करें और हमारी लोकशाही समृद्ध करें प्रगल्भ करें मजबूत करें और पिछले पाँच साल का कारोबार लोगों ने देखा है 2019 में क्या हुआ था लोग आज भूले नहीं है लोगों का मैंडेट क्या था और लोगों ने और लोगों का मैंडेट था महायुक्ति जनता का मैंडेट था महायुक्ति लेकिन सरकार महायुक्ति की नहीं बनी इसलिए वो लोगों के ध्यान में है पूरी तरह और ढाई साल का कार्यकाल भी देखा उन्होंने और हमारे ढाई साल का भी देखा है और इसलिए हमारे ढाई साल में एक तरफ विकास जो विकास को रोका था हमने उसको शुरू किया जो कल्याणकारी योजना है जैसे लाडली बहन लाडला भाई लाडला किसान कई योजनाएं मैं अभी सब में खुलकर बताना नहीं चाहता लेकिन विकास और कल्याणकारी योजनाएं जो शुरू किया इसका प्रतिबिंब जो है इस चुनाव में दिखेगा महिलाओं का बड़े पैमाने पे, पे। लाडली बहनों का और लाडले भाइयों का मतदान होगा और मैं सभी से गुजारिश करता हूँ लोकशाही में वोटिंग तो होना चाहिए ये हमारा अधिकार है हमारी जिम्मेदारी है वो हमने बखूबी निभानी चाहिए और इसलिए सभी वोट करें और मुझे विश्वास है ढाई साल में जो महायुद्ध ने काम किया है जो कल्याणकारी योजनाएं जो विकास उसके बलबूते पे आने वाली सरकार जो मजबूत पंपिंग मेजॉरिटी जे की होती